मॅडम कधी खारट करते, कधी आळणी करते, कधी मीठच नसतं, कधी तिखटच करते. हां, समजून काय घ्यायचं आता?
की पडलं असं माझ्याकडून.
हे आता याच्यात मीठ जास्त आहे, मग काय करायचं? खायचं.
मग होत असतं एखादी बार.
अरे एखादी बाहेर ना तुझ्याकडून सारखं होत आहे.
मला जसं जमन तसं मी करन.
मग तसं जमून म्हणजे
मग मला जसं येतं, जसं जमन तसं करन.
अरे पण तू स्वयंपाक करताना लक्ष कुठं असतं तुझं?
नाही जम.
मीठ एवढं कसं टाकते भसकभर? घेतलं जेवायला?
कधीच कवाची बोलते चला चला जेवायला. हा, ताट वाढून ठेवलंय, नुसतं इकडून तिकडं मिरवतात.
अरे आलो, येतोच आहे, काम होतं.
काय आलो कधीच, नुसतं इकडं जा तिकडं जा, त्याच्यातच हे चाललंय.
आलो आलो, हे काय येतोय.
माणसाला एक तर भूक लागलीये.
आलो ना, एवढं काय काय केलंय?
कोबीची भाजी, चपात्या, कालवण आणि वडे.
हम्म, हम्म, हम्म.
बेसन पिठाचे वडे केले.
रस्ता अजून खातो. हे कालवण खातो. हे कसलं कालवण आहे?
वड्याचे.
वड्याचं. वा.
आणि हे बघा वडे केले मी बेसन पिठाचे.
या खायला, बघू कसे केलेत मनीषा मॅडमने. चांगले आहेत ना? चांगलेच असणार मग काय. तू केलं म्हटलं काय चांगलंच असणार ना. तू काय भाजी घेतली?
मी नंतर खाणार आहे कालवण.
नंतर खाणार आहे का?
असंच.
असंच ठीक आहे, असं असं. लय भूक लागली का तुला? कधीची बोंबलते.
हो मग कधीची भूक लागली मला, कवाचं ताट वाढले, चला चला चला.
आलो ना, हे काय आलोच ना. हम्म. किती खारट केलं आहे. हा, एवढं खारट?
मग काय आलं, एखादी बार होत असतंय खारट.
अरे एखादी बार नाही, सारखंच होतं तुझ्याकडून.
काय सारखंच होतंय, एखादी बार पडलं मीठ, आळणी झालं तरी बोलतात, खारट झालं तरी बोलतात, तिखट झालं तरी बोलतात.
अरे मग आता बोलायचं नाही.
बोलायचं पण एखादी वार समजून पण घ्यायचं.
अरे मॅडम, कधी खारट करते, कधी आळणी करते, कधी मीठच नसतं, कधी तिखटच करते. हा, समजून काय घ्यायचं?
की पडलं असेल माझ्याकडून.
आता याच्यात मीठ जास्त आहे, मग काय करायचं? खायचं. म्हणून तू भाजी खायलीस. तू कुठं सांगते? बघ, ही नुसती भाजी खाते आणि मला दिलं कालवण वड्याचं. खा म्हणजे खारट झालं एकदम. स्वतः भाजी खाते. हा, कधीच तुझी भाजी नीट होत नाही. चल, आळणी झालं तर मीठ वरतून टाकून खाऊ शकतो आपण, पण खारट झाल्यावर काय खाणार? हा, बोल आता.
मग होत असतं एखादी बार.
अरे एखादी बार नाही, तुझ्याकडून सारखं होत आहे.
मला जसं जमन तसं मी करन.
मग तसं जमून म्हणजे
मग मला जसं येतं, जसं जमन तसं करन.
आपण तू स्वयंपाक करताना लक्ष कुठं असतं तुझं?
नाही जम.
मीठ एवढं कसं टाकते भसकभर? थोडंसं टाकायचं. ठीक आहे, आळणी झालं तर मीठ वरतून टाकता येतं, खातं माणूस. पण एवढं खारट केल्यावर कसं खाणार? होय, कसं खायचं? आता एवढी भूक लागली आहे मला पण, तुला पण भूकच लागली ना, म्हणून एवढा आवाज देऊन बोलवलं. आता एक घास खाल्लं की एवढं खारट लागलं आहे, कसं कसं खायचं आता? काय खायची भाजी खायची एवढी एवढीशी? स्वतःला दही आणली तिने, हे बघा, स्वतःला दही आणली, मला दिले कालवण खारट खायला. भाजीत खाते ती. माझा विचार नाही होय. नुसतं खारट, एवढं खारट झालं आहे, काय सांगू तुम्हाला.
अरे होत असतं एखादी बार, त्याच्यामध्ये एवढं काय? मी पण खाणारच आहे कालवण नंतर.
कधी नंतर कधी तू ही भाजी खाशील, दही खाशील, झालं तुझं जेवण. तू कधी खाणार आहे वड्याचं कालवण? तू नाही खाणार.
आणि तसं पण तुम्हाला माझ्या हातचं कुठलं आवडतच नाहीये, सारखं बाहेरचं बाहेरचंच खातात.
अरे बाहेरचं का खातो तर तू असं करती कालवण. भाज्या नीट कर, चांगल्या कर. त्या चमच्याने असं बसकभर मीठ नाही टाकायचं, थोडंसं असं हातात घ्यायचं आणि टाकायचं.
हा, मला माहिती आहे तुम्हाला बाहेरचं खायचं असलं ना तर तुम्ही असंच करता.
अरे बाहेरचं खातो पण तू नीट केलं तर नाही खाणार ना, बरोबर आहे ना? तू नीट केलं मी कशाला बाहेरचं खाऊ? आता मला बाहेरच जावं लागेल खायला, जावं लागेल ना बाहेरच जावं.
हा जा.
जा काय जा.
मग एखाद्या बार होतंय तर त्याच्यामध्ये पण बाहेरचं खावं लागतं.
आणि मला अरे पण एखादी बार नाही हो, तुझ्याकडून सारखंच होतंय.
आणि मला बोलते मला जसं जमेल तसं मी करेल. म्हणजे तुला जसं जमेल म्हणजे?
मग मला जसं जमन तसंच करन ना.
मी काय बोलतो, तुला कधी जमणार?
तिखट पण झालं तरी बोलणार, आळणी झालं तरी बोलणार.
बरं 8 वर्षात
तुम्हाला साधा चाय सुद्धा बनवता येतोय का?
माझा काय चायचा काय संबंध आहे इथं?
मग साधा चाय पण बनवता मी का बनवू?
मी का बनवू?
म्हणजे उद्या मी आजारी पडले तर मग तुम्हाला जर चहा सांगितलं तर तुम्हाला तो पण धड येत नाही बनवता.
अरे मग चहाचा नाही इथं काय संबंध, चहाचा काय संबंध इथे?
मग मग मी
तर जेवणाचा विषय चालू आहे, खारट झालं आहे त्याच्याबद्दल बोल.
मग तेच बोलते.
चहाचा कुठून आली, आजारी पडली, हे पडली ते नको सांगू, हे खारट झाले त्याच्याबद्दल बोल. आणि मी काय बनवू चहा? तुला कशाला आणलं लग्न करून? हां हा
म्हणजे मी हमेशा तुमचं काम करायचं आणि एखादी वार आजारी पडले तर तुम्ही बोलतात की नाही चाय पण नाही बनवून देणार.
एखादी बात आजारी पड आहे, आजारी पडल्यावर बघता येईल.
हा,
आजारी पडली का तू?
म्हणजे पडायची वाट बघायची.
मी कशाला वाट बघू?
मग मग मी पडले तर बोलते तुम्हाला साधा चाय पण नाही बनवता येत.
तू काय आजारी पडली आहे? अरे तू काय आजारी पडली आहे का? विषय आजारी पड हे जर विषय चालू ते बोल.
मग तुम्हाला पण तेवढं पण नाही येत. मग तुम्ही ते बोला ना, तुम्हाला तेवढं पण नाही येत. मी जर आळणी बनवलं तरी बोलतात तुम्ही, आळणी बनवलं तरी बोलतात खारट झालं ठीक आहे मी मान्य करते.
अरे बे मी का करू, मी का करू?
मग त्याच्यामध्ये एवढं बोलायची गरजच काय आहे की बाबा हा झालं ठीक आहे.
नाही नाही ठीक आहे, मग असंच खाऊ.
मग ही भाजी आहे, ही भाजी खा.
मग भाजी एवढी एवढीशी आहे, आहे का अजून? संपली भाजी. ती दही काय तू तू स्वतः खाणार, मला थोडी आहे. मी काय खाऊ? वडी खाऊ, ही वडी, ही वडी खाऊ. हा काय खाऊ? जर तू खाऊन बघ.
नको,
नाही नाही खाऊन बघ.
मला चारू नको, मला जळकी लागली.
आता हिला चारतो मी. कसं झालंय?
कुठं खारट झाली, काय झाली, काही पकवते खारट झाली.
मित्रांनो, हिची मी खेचत होतो, कालवण काय खारट वगैरे काय झालं नाही आहे. तिची मस्करी करत होतो. कालवण चांगलं झालेलं आहे, फक्त तिची थोडी खेचायची होती म्हणून थोडं बोललो तिला खारट झालं आहे. तर तिचा चेहरा बघण्यासारखा होता, तुम्ही पण बघितलं. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा आणि कमेंट पण करा. Bye bye.